चाळीसगाव, जिल्हा जयगाव आठला कवी शिवाजी साळुंखे यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहिनू. रचनानं नाव शे गोट वैष्णवीनी. गोट वैष्णवीनी. विष्णू देवनी ती लेक से ती तेसनीच बहीण. विष्णू देवनी ती लेक से ती तेसनीच बहीण. तीच रूप पार्वतीन असं सांगस पुराण. तीच रूप पार्वतीन असं सांगस पुराण. गोट त्याच वैष्णवीनी लिखी काढी किरणनी, ती लिखी काढी किरणनी. सांगे बापले वैष्णवी मन प्रेम से तेना से, मन प्रेम से तेना से. लाई द्या बाबा लगीन सबावले चांगला से. लाई द्या बाबा लगीन सबावले चांगला से. त्याच जवाई बापूनी वाट लाई वैष्णवीनी, वाट लावी वैष्णवीनी. कार दिनी फॉर्च्यून सोनं 51 तोया, त्या जवाईले दिन सोनं 51 तोया. 8 किलो चांदीना बी भांडागडे बाप भोया. पैसासाठी लाई गोडी गोट नंतर कयनी, गोट नंतर कयनी. 2 कोटी रुपया बी वरथीन त्या मांगेत, 2 कोटी रुपया बी वरथीन त्या मांगेत. धाक धूक दाईसनी पैसा आणाले सांगेत. तिने कई फिर्याद दिन नाही ध्यान कोणी, दिन नाही ध्यान कोणी. नाही लाज दादल्याले सासू सासराल बाड, त्या सासू सासराल बाड. दे ननीन बी घाया मार झोड कुमचाड, दे ननीन बी घाया मार झोड कुमचाड. नीच सासू पाप लाये तोंडवर थुकीसनी, तोंडवर थुकीसनी. पोर पडी बिपदामा करी तरी काय सांगा, पोर पडी बिपदामा करी तरी काय सांगा. तिन्ना जित्ताच पनामा जीव फाशीवर टांगा. अशी झाई दखा दादा फसगत वैष्णवीनी, त्या फसगत वैष्णवीनी. मारे मंचस लोके नका लिहू देऊ हुंडी, तुम्ही नका लिहू देऊ हुंडी. लेक जर मरणे ते रक्षात फुंडी फुंडी, लेक जर मरणे ते रक्षात फुंडी फुंडी. <clears throat> <clears throat> हाई घटना ताजी से खानदानी वैष्णवीनी, खानदान वैष्णवीनी. सरकार माय बाप लेस लेकीसनी बाजू, लेस लेकीसनी बाजू. लोकेसले ते का बर नाही समजत आजू. लेकी सुना उठा आते तने मने चेटीसनी, हो तने मने चेटीसनी. लेक जगाडा नेंबन तिले चांगलं शिकाडा, तुमनी लेकले चांगलं शिकाडा शिकाडा. हुंडी देवानी लेवानी गंदी रीत बंद पाडा, हुंडी देवानी लेवानी गंदी रीत बंद पाडा. लेकी सुनासनी नाही निंदा नालस्ती करानी, निंदा नालस्ती करानी. गोट त्याच वैष्णवीनी लिखी काढी किरणनी, त्या लिखी काढी किरणनी. धन्यवाद.